नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर आत्ता आपण आलो आहोत लोणावळा एकवीरा आईच्या दर्शनाला. लास्ट टाईम पण आलेला संडेला, पण तेव्हा बाईक राईडने आलो, बाय रोडच, आणि आत्ता फोर व्हीलरने. लास्ट टाईम आलेलं फ्रेंडसोबत आलेला आणि आत्ता माझ्यासोबत आहे फॅमिली. तर माझ्यासोबत आहे मम्मी, पप्पी आणि हेमंत गाडी चालवतोय आणि राणी पुढच्या सीटवर बसले. हे इकडे बघ मागे राणी. तर आता लोणावळा पोचलोय आम्ही. अजून हेमंत इथून किती टाइम लागेल? 10-15 मिनिटं लागतील अजून इथे. एक्सप्रेस पुणे एक्सप्रेस होता ना तो हायवे, पुणे एक्सप्रेस हायवेने आलेला आहे, त्याच्यामुळे टाइम कमी लागला. घरातून 6 वाजता निघालो आहे आणि आत्ता वाजलेत बरोबर 8 वाजून 5 मिनिटं झाले. तर आता पोचू 5-10 मिनिटात आणि त्याच्या आधी नाश्ता वगैरे करू आणि नंतर मग वरती जाऊ दर्शनाला. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. पप्पीची स्माईल बघा. <laughs> लोणावळा शहर हे येथील निसर्ग सौंदर्याने प्रसिद्ध आहे, पण येथे लोणावळ्यापासून अवघ्या 10 किलोमीटरवर असलेल्या आई एकविरा देवी आणि कार्ला लेणी यामुळे देखील लोणावळ्याची विशेष ओळख आहे. तर आता कार्ला फाट्याजवळ आलो आहे आणि इथे नाश्ता करायला थांबलो आहे. तर ऑर्डर दिलेलं आहे मिसळपाव आणि मसाला डोसा. तर आता बनवतील आणि आणतील ते. राणी, आई आई पहिल्यांदाच आले ना, होय ना? <laughs> बोल.
हात धुतल्या? चहा नंतर, नाश्त्यानंतर, चहा नाश्त्यानंतर घेऊया. चहा म्हटला नाश्त्यानंतर, आधी थोडी.
शेवटी आपण ते कोणतं फिरून आल्याच्या नंतर आपले त्याला काढून ठेवतो, काय फायदा? मी तू असंच घेतल्यापेक्षा काढून. तू साडी घेणार आहेस येताना का कोणता? हा, मी नाही घेणार.
आता चहा नाश्ता वगैरे केलेला आणि आता चाललो आहोत दर्शनाला. इथे कार्ला फाट्याला थांबलेलो होतो हॉटेलमध्ये. आणि हे बघा, आता परत चालू झाला प्रवास. डोंगराच्या कुशीत वसलेले आई एकविरा आणि बाजूलाच कार्ल्याची लेणी. येथे कसं यायचं? येथे येण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन, पुणे आणि मुंबई या दोन्ही शहरापासून महामंडळाच्या बसने कार्ल्या फाट्यापर्यंत जाता येतं. येथून रिक्षाने एकविरा आईच्या पायथ्यापाशी पोचता येतं. आणि जर तुम्ही स्वतःच्या गाडीने येत असाल तर या दोन्ही शहरापासून जुन्या मुंबई पुणे हायवे मार्गावरून मंदिराच्या पायथ्याशी जाता येतं. दुसरा ऑप्शन म्हणजे ट्रेन. तर ट्रेनचं ऑप्शन हे स्वस्त आणि परवडणारं आहे. मुंबईवरून लोणावळा आणि तिथून पुणे लोकलने मलवलीला उतरता येतं. मलवली स्टेशनच्या बाहेर रिक्षाच्या रांगा असतात. येथून पायथ्यापाशी सोडलं जातं. चला, काय करताय?
बस बरोबर आहे. तू लाव जराशी.
मेकअप चालू आहे.
मी लावतेस, तू लाईट लाव.
अरे कशाला काय
कशाला काय, मग चला लवकर, लाईन लावायला लागणार आहे.
ती नाही बरोबर लागत, ही होते. जराशी.
यांचा इकडं मेकअप लाईन मध्ये राहिला. आता आलेला आहोत एकविराच्या पायथ्याशी. हेमंत समोर आहे, तिकडे समोर मंदिर आहे. जे खाली मंदिर आहे ना पायथ्याशी, ते मंदिर आहे. आधी तिथे दर्शन घेऊ, नंतर मग वरती चढू. तिथून पायऱ्या सुरू होतात. सुमारे 500 पायऱ्या आहेत. 500 पायऱ्यावरती चढून मग आई एकविरा मातेचं दर्शन घेऊ. 4 व्हीलरची पार्किंग आहे इथे 50 रुपये आणि 2 व्हीलरला घेतात 20 रुपये.
झाला असेल तर चला,
माझा मोबाईल कोणाकडे आहे?
माझ्याकडे कोणाचा तरी मोबाईल आहे.
मोबाईल बघ दादा
सुरुवातीला आपल्याला एकविरा देवी पायथा मंदिर लागतं. ज्यांना काही कारणास्तव वरती जाऊन दर्शन घेता येत नाही त्या भक्तांसाठी आई एकवीरा गडाच्या पायथ्याला आली असं स्थानिक लोक सांगतात. या पायी प्रवासाची सुरुवात आई एकवीरेच्या दर्शनाने होते. पायथा मंदिरच्या मागच्या बाजू गडावर जाण्याचा पायरी मार्ग आहे.
चप्पल
चप्पल आहे, चप्पल काढून
काढू. मी चप्पल घातले. तुम्ही पडा तुझ्या
चप्पल आहे. पर पाया पर, पाया पर चल. असं काय पायऱ्या सुरू झाल्यात आता. हा नाही काउंट केलास? काउंट कर. 500 आहेत, 500 नाही पण 500 आहेत बोलतात, मी गुगलवर सर्च केलं. हा काउंट करताय तुम्ही? पायऱ्या काउंट करते. आता इथून सुरुवात झालेली आहे, तिथे मंदिरापासून सुरुवात झाली, पायऱ्या सुरू. 500 पायऱ्या आहेत. इकडे साईडला हॉटेल सुद्धा आहे, खाण्यापिण्याची सोय इकडं आहे. पावसाळ्यात इकडं मस्त हिरवगार वाटतं. 2 तास थांबायची कॅपॅसिटी आहे ना? <laughs> हा, म्हणजे आम्ही दर्शन घेऊन आलेलं आणि त्याच्यानंतर तिकडे खाली लास्ट ही लाईन गेली, ह्या पायऱ्या पण लास्टला एकदम पाच पायरी मंदिर आहे ना तिकडपर्यंत. चल.
लाईन खूप आहे. एकवीरा आईच्या दर्शनासाठी दर्याचा राजाही अगदी वाजत गाजत येतो आणि या वाद्याच्या तालावर सर्वजण नाचत असतात. संडे असल्यामुळे आज भाविकांची खूप गर्दी आहे. मंदिराचं सोनेरी रंगाचं प्रवेशद्वार दिसताच एकवीरा आईच्या जवळ आल्याचं दर्शवतं आणि मग आपण गाभाऱ्यासमोरील मंदिरात प्रवेश करतो. एकवीरा आईचं दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न होतं.
अर्णव लाड पुढे डायरेक्ट मुखदर्शन बशिया का? हा, धन्यवाद बाळा आल्याबद्दल.
आता एकवीरा आईचं दर्शन करून आता आपण पायथ्याशी आलेलो आहोत आणि आता पार्किंगजवळ आलेलो आहोत. ही बघा गाडी, गाडीपाशी आलेलो आहोत. आता प्रसादी वगैरे घेतलेली आहे आणि आता
घरी जाऊन दाखवतो या जेव खायला.
जेवायला थांबू. आता वाजले आहेत 2 वाजलेत, 5 मिनटं आहेत 2ला. आता कार्ल्या फाट्यावर थांबू तिथे जेवायला. आता वाजले 2 आणि आई एकविरा मातेचं दर्शन झालं. लाईनमध्ये खूप होतो, 2 तास तरी गेले लाईनमध्ये त्या, आणि 10:15ला लाईनमध्ये लागलेलं आणि तिथून दर्शन आम्हाला बरोबर 12:15 12:30ला झालं. आणि मग आत्ता खाली पोचलेले आहेत, 2 वाजले आता आणि आता जाऊ. आज संडे आहे त्याच्यामुळे खूप गर्दी होती. लास्ट टाईम पण आलेला तेव्हा पण संडे होता आणि त्यापेक्षाही गर्दी होती जास्त. आणि आता पायथ्याशी आलेलो आहे आणि आता चाललो आहे एक जेवायला जाऊ, आधी जेवायला थांबू आणि नंतर मग डायरेक्ट घरी. आता जेवण वगैरे केलेलं मस्तपैकी आणि आता मुंबईच्या दिशेने चाललो आहोत. आता वाजले 3ला 5 मिनटं. फायनली घरी पोचलो आणि येईपर्यंत 6 वाजले. तिकडून जेवून वगैरे तिथून कार्ला फाट्यावरून निघालो होतो 3 वाजता आणि येईपर्यंत ट्रॅफिक पण होतं, त्याच्यामुळे 6 वाजले इथे येईपर्यंत. 6:15पर्यंत घरी आलो. तर संडे होता त्याच्यामुळे गर्दी खूप होती आणि सॅटर्डे संडे दोन टाईम गर्दी असते तिथे, बाकी टायमाला गर्दी नसते एवढी. सॅटर्डे संडे तुम्ही गेलात तर तुम्हाला लेट होणारच. आणि प्रवास कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.